हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला भेंडीची अतिशय रुचकर अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांसाठी सुद्धा करू शकता. पहा, इथे मी भेंडी घेतलेली आहे. एक पाव किलो भेंडी असेल ही. ही मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतरनं कॉटनच्या कपड्याने छान अशी पुसून घेतली. बहुतेक वेळा ना भेंडीला वरती अशी माती लागलेली असते, त्यामुळे शक्यतो भेंडी स्वच्छ धुवूनच घ्यायची आणि स्वच्छ पुसूनसुद्धा घ्यायची, म्हणजे मग ती भेंडी केल्यानंतरनं चिकट चिवट होणार नाही. आता पहा, आपल्याला काय करायचं आहे, भेंडी कट करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवतीये तशा पद्धतीने तुम्ही एकेवेळी दोन, तीन, चार भेंडी जितकी तुम्हाला शक्य होईल चिरायला तितकी भेंडी एकत्रित घेऊन अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. नेहमी जशी आपण गोल भेंडी चिरतो ना भाजीसाठी, अगदी त्या पद्धतीनेच ही भेंडीसुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर इथे मी संपूर्ण भेंडी अशाच पद्धतीने चिरून घेते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने ही सगळीच भेंडी चिरून घेतली. भेंडी घेताना शक्यतो कवळी पाहून घ्यायची, त्याचं जे पुढचं टोक असतं ना ते मोडून पाहायचं. भेंडी कवळी असेल तर ती चवीलासुद्धा छान लागते. निबार भेंडी शक्यतो घेऊ नका, ती शिजायलासुद्धा खूप वेळ लागतो आणि चवीलासुद्धा छान लागत नाही. तर पहा, अशा पद्धतीने तुम्ही भेंडी कट करू शकता किंवा जर तुम्हाला खाली पोळपोटावर ठेवून भेंडी कट करायला जमत नसेल तर अशा पद्धतीने एक एक करून तुम्ही हातामध्ये घेऊनसुद्धा भेंडी कट करू शकता. तर इथे पहा, कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतरनं जिरं घालायचं. लक्षात घ्या, भेंडीच्या भाजीला जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर ती लगेच खूप जास्त तेलकट होते. इथे मी एकच पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि भरपूर असा ठेचून बारीक कट केलेला लसूण घालायचा. लसूण ठेचून घेतल्यामुळे लसणाचा सुगंध खूप छान येतो भेंडीच्या भाजीत. सोबत कढीपत्ता टाकला आणि अगदी बारीक कट केलेली मिरची घातली. पहा, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील ना तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा, पण शक्यतो मिरची अगदी बारीक कट करूनच घाला. भेंडीतली मिरची निवडायला मुलांना थोडं अवघड जातं, कारण ती एकसारखी दिसते. त्यामुळे इथे मी मिरची अगदी बारीक कट करून घातली. मिरची परतली गेली की यात थोडं हिंग घालायचं आणि हळद घालायची. हिंग घातल्यामुळे सुद्धा आपली भेंडीची भाजी खूप छान लागते. पहा, आता जी कट करून ठेवलेली भेंडी होती ती घालून घेऊया. आणि आता गॅस बारीक ठेवलेला आहे मी, अगदी बारीक गॅसवरच आपल्याला ही भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपण यामध्ये जे काही मसाले घातलेत ते संपूर्ण भेंडीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे अशा पद्धतीने. पहा, मी इथे संपूर्ण भेंडी हलवून घेतली. चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. भेंडी शिजल्यानंतर थोडी कमी होते, त्यामुळे मीठसुद्धा बेतात घालायचं, नाहीतर भेंडी खारट होऊ शकते.
नेहमी तुम्ही या पद्धतीने भेंडी करता का मला कमेंट करून नक्कीच कळवा. आता पहा, इथे मी अगदी पातळ असा कट केलेला बटाटासुद्धा घालून घेणार आहे, पण त्यापूर्वी आपण यावरती झाकण ठेवूया आणि फक्त एक एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. आता पहा, एक मिनिटं झालेलं आहे, आपण झाकण काढून पाहूया. एकदा भेंडी छान अशी हलवून घ्यायची आणि पहा मध्यभागी जागा करायची थोडीशी आणि यामध्ये बटाटा घालून घ्यायचा. इथे मी एकच बटाट्याचा वापर केला आहे आणि बटाटा पातळ कट करून घेतला आहे. जर बटाटा तुम्ही जाड जाड असा कट केला असेल तर तो तेलामध्ये आधीच परतवून घ्या, पण इथे मी बटाटा अगदीच पातळ कट केला होता त्यामुळे तो लवकर शिजला जाणार म्हणून मी इथे नंतर घातलेला आहे. तर पहा, इथे बटाटा घातल्यानंतर न पुन्हा हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं आणि त्यात लगेचच एक थोड्याशा लिंबाची फोड घातलेली आहे. पहा, लिंबाचा जो चतकूर भाग येतो ना त्यातलाही पुन्हा एक कट करून अशी मी छोटीशी फोड यामध्ये त्याचा रस घालून घेतला. जर तुम्हाला इथे लिंबाचा रस वापरायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी चिंच किंवा कोकमसुद्धा वापरू शकता, त्यामुळे आपली जी भेंडी आहे ती चिकट चिवट होणार नाही. पहा, आता झाकण ठेवले आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेतली. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची, बारीक गॅसवरच छान अशी वाफ काढून घ्यायची. आता इथे मी भेंडी हलवून घेते. आपण चेक करूया बटाटा शिजलाय का. तर पहा, इथे अजून बटाटा शिजला नाहीये आणि भेंडीसुद्धा थोडी कच्ची वाटतीये. भेंडी शक्यतो छान मऊसूदच शिजवून घ्यायची, म्हणजे ती खायलासुद्धा छान लागते. आणि पहा, आपण पुन्हा एकदा पाहूया बटाटा आपला शिजलाय का. मध्ये मध्ये ना अशा पद्धतीने कंटिन्यू सतत हलवत राहायचं. पहा, बटाटा अजून थोडा कच्चा वाटतोय, त्यामुळे मी पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेतलं आणि आपण आता हा बटाटा शिजवून घेऊया. ज्यावेळेस आपण नंतर झाकण काढतो ना मग पुन्हा झाकण ठेवायचं नाही. जर आपण परत परत झाकण ठेवून भेंडी शिजवत राहिलो ना तर भेंडी शक्यतो चिकट चिवट होते, त्यामुळे एकदा झाकण काढलं की परत परत झाकण ठेवायचं नाही. पहा, मी मध्ये मध्ये अशी कंटिन्यू हलवत ही भेंडी छान अशी शिजवून घेतली. आता कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व एकजीव करून घेतलं. पहा, टिफिनसाठी आपली मस्त अशी चटपटीत भेंडी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.